नमस्कार, सोनाली रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मुलांना अत्यंत आवडणारे फ्रेंच फ्राईज घरी कसे तयार करायचे ते बघणार आहोत. खूपच सोपी पद्धत आहेत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाट्याची साल काढून घेतलेली आहेत. इथे मी बटाटे कट केलेले आहेत. उभे लांब काप करायचं आहेत. दोन वेळेस पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता हे गार पाण्यात अर्धा तास ठेवायचं आहेत. त्यानंतर एक कॉटन नॅपकिन घ्यायचं, त्यावरती हे काप घालायचं आणि छान पुसून घ्यायचं आहेत. पटकन हे कोरडे होतात. अशाच प्रकारे सर्व काप कोरडं पुसून घ्यायचं आहेत. आता हे छान कोरडे झालेले आहेत, तर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मोठा बाउल घेऊयात आणि त्याच्यामध्ये स्लाइस काढून घेऊयात. आता यामध्ये एक चमचा काळी मिरी पावडर घालूया, एक चमचा मीठ घालूया, चार चमचे कॉर्नफ्लोअर घालूयात. यामध्ये तुम्ही मैदा पण ॲड करू शकता. आणि हे असं अलगद मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्वच स्लाइसला कॉर्नफ्लोअर लागलं पाहिजे. हे तळून घ्यायचं आहे. या रेसिपीला एकदम कडक तेल लागतं, तर इथे तेल कडक गरम झालेलं आहे. थोडे थोडे हे काप तेलात सोडायचं आहे आणि छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचं आहेत. गॅस हाय स्पीडवर ठेवायचं आणि हे डीप फ्राय करायचं आहे. छान कुरकुरीत होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. अगदी गोल्डन ब्राऊन नाही करायचं आहे, थोडंसं गोल्डन ब्राऊन रंग आलं पाहिजे. आता हे फ्रेंच फ्राईज काढून घेऊयात आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. याच पद्धतीने इथे मी सर्वच फ्रेंच फ्राईज तळून घेते. फ्रेंच फ्राईज करण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि ही रेसिपी बनवायला फारसा वेळही लागत नाही. अगदी झटपट बनवून तयार होतं. खायला खूप छान कुरकुरीत लागतात. अधूनमधून याला झाऱ्याने हलवायचं आहे. तर हे आता छान तळून झालेले आहेत. याचा रंग पण तुम्ही बघू शकता आणि मस्त कुरकुरीत झालेले आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी दोन पद्धतीने प्लेट सर्व करणार आहेत. गरमागरम फ्रेंच फ्राईज तयार आहेत. छोट्या मुलांकरिता या प्लेटमध्ये फ्रेंच फ्राईज घातलेलं आहे. त्यामध्ये चाट मसाला स्प्रिंकल करूयात आणि यासोबतच मस्त टोमॅटो केचप सोबत सर्व करूयात. हे फ्रेंच फ्राईज खूपच मस्त झालेले आहेत, खूपच टेस्टी झालेले आहेत आणि खूपच क्रिस्पी झालेले आहेत. छोट्या मुलांना तर फारच आवडणार आहेत. आपण दुसरी पद्धत बघूयात. इथे एका प्लेटमध्ये फ्रेंच फ्राईज घेतलेले आहेत. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया, चवीप्रमाणे चाट मसाला घालूया आणि यामध्ये चवीप्रमाणे लाल तिखट घालूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त टोमॅटो केचप सोबत सर्व करूयात. हे फ्रेंच फ्राईज टोमॅटो केचप सोबत खूपच छान लागतात. मुलांना हे फ्रेंच फ्राईज खूप आवडतात, तर नक्की या पद्धतीने बनवून बघा.
तुमच्या मुलांना नक्कीच ही रेसिपी आवडेल, तर नक्की ट्राय करून बघा. त्याचप्रमाणे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच सोप्या आणि मस्त रेसिपीच्या अपडेटसाठी सोनाली रेसिपी मराठीला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत.